प्रणाम. मागच्या व्हिडिओमध्ये तब्येतीबद्दल सांगून झालंय. हार्टचं प्रकरण निस्तरलं, व्यवस्थित झालं. मग न्यूमोनियाचं उद्भवलं, ते उद्भवलेलं प्रकरण निस्तरायला जरा वेळ लागला, 8-15 दिवस गेले माझे त्याच्यात. त्यामुळे मी व्हिडिओ पण नाही करू शकलो, कारण जरा बोलायला लागलं की खोकला यायला लागला, कफ पडायला लागला, त्यामुळे थांबलो होतो. आज आता क्लिअरन्स मिळाला आहे मला की बोलायला हरकत नाही. मला वाटतं आवाज थोडा माझा दबकट आहे अजूनही, what ever it is, तुमच्यापर्यंत पोहोचतोय ना मग बस. आणि मी पण कसं आहे ना, तुमच्याशी बोलल्यामुळेच ऊर्जा घेणार. मी बसून राहिलो ना तर मला आजच डॉक्टर म्हणाले, तुम्ही जर बसून राहिला आणि विश्रांती घेत राहिला ना तर तुम्ही विश्रांतीच घेत राहाल, मग तुमची ती हे जागी होणार नाही अनिल थत्तेगिरी सगळी. यू बोला, खोकलात तर खोकलात, हां काय तुमचेच चाहते आहेत सगळे, ऐकून घेतील, पाहून घेतील, म्हणजे हा ठीक आहे, लढ रहा है. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे की आत्ता माझ्याकडे एक बातमी होती, ती मी शेअर केली मगाशी तुमच्याशी. रवींद्र वायकर, बलात्कारित रवींद्र वायकर. कोण? बलात्कारित रवींद्र वायकर. आज आता आणखीन एक वेगळ्या संदर्भामध्ये थोडी माहिती माझ्याकडे आहे आणि मला असं वाटतं की ते थोडी वेगळी आहे. जर आता एवढ्या पार्श्वभूमीनंतर मी व्हिडिओ करतोय तर काहीतरी वेगळं सांगितलं पाहिजे तुम्हाला आणि खरं असलं पाहिजे आणि ते पुढे सिद्ध झालं पाहिजे, नाही का? मित्रांनो, मला काय वाटतं माहिती आहे की शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाची अवस्था, भारतीय जनता पक्षाची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाली. काय झाली? असून अडचण नसून खोळंबा. तिकडे महाआघाडीमध्ये थोडी परिस्थिती वेगळी आहे. मी इथे कुठली म्हण वापरली? असून अडचण नसून खोळंबा. तिकडे महाआघाडीमध्ये वंचितच्या बाबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उबाठा यांची अवस्था धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी झाली आहे वंचितच्या बाबतीत, आंबेडकरांच्या बाबतीत. पण तो विषय आता नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी हा विषय जो आहे असून अडचण नसून खोळंबा तो घेतोय. शिंदेची पंचायत काय माहिती आहे की त्यांच्याबरोबर जे आमदार आलेले, खासदार, सॉरी, आमदारकीचा विषय वेगळा आहे, त्याच्या संदर्भात मी काही वेगळे खुलासे करीन नंतर. आज होतील का नाही माहिती नाही मला, आता कशी मिनटं होतात त्याच्यावर आहे. एक 10 मिनिटाच्या मध्ये आवरायचं असं मला सांगितलं आहे. तर शिंदे ज्यांना ज्या खासदारांना घेऊन आले त्यांना जर परत तिकीट नाही दिली तर त्यातले काही उठून ठाकरेंकडे जाणार हे नक्की आहे. कोण जाणार ते पण मला संजयनी सांगितलेलं आहे की हे लोक ना, हे अनिल बघतो त्यांना तिकीटं नाही मिळणार आहेत आणि ते आमच्याकडे येणार. आम्ही त्यांना तिकीटं देणार की नाही हा भाग वेगळा, पण आम्ही आमदारकीची आश्वासनं देऊ शकू त्यांना, कारण आमचे पण आमचे स्वतःचे गणित आहेत काही, आणि आम्हाला पण आमच्याकडे सीट आहे त्याएवढे उमेदवार नाही आहेत, हे पण संजय सांगतो. तो म्हणतो उमेदवाराला उमेदवार असतात, ताकदीचे उमेदवार आमच्याकडे नाही आहेत की जे आम्हाला समजा 22-23 मिळाल्या तर त्यांच्यात आम्ही उभ्या करू शकू, एवढे ताकदीचे उमेदवार आमच्याकडे नाही आहेत, उबाठाकडे नाही आहेत. त्यांनाही आयात करावे लागतील. काही वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार ते घेतील स्वतःचे म्हणून, अशी पण शक्यता आहे. ही इकडे पण आहे, भारतीय जनता पक्ष शिंदे आणि अजितदादा गटात पण ती काही प्रमाणात आहे. दक्षिण मुंबई हे उदाहरण आपण बघतोच आहोत त्या ह्याच्यामध्ये. तर कसं आहे ना की शिंदेंचं प्रतिष्ठापणाला दोन गोष्टींवर लागली. एक तर असं की जे त्यांच्याबरोबर आले त्यांना तिकीटच नाही दिली तर कसं, मग ते शिंद्यांना सोडतील, आणि इतर जे आमदार आहेत जे आज त्यांच्याबरोबर आहेत ते पण म्हणतील की अरे जे खासदार आले सोडून उद्धवला त्यांनाही हे तिकीट देऊ नाही शकले, भारतीय जनता पक्षाने यांच्यावरही जबरदस्ती केली आणि इतकीच तिकीटं वगैरे वगैरे असं केलं, यांनी मागितलेली तिकीटं नाही दिली नाही, यांचे जेवढे आले तेवढ्या नाही तिकीटं नाही मिळाली. मग इकडे तर चिडवणारच. संजयने तर सुरुवात केलीच आहे की बघा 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 आम्हाला 23 मिळतात आणि यांना 13 सुद्धा नाही मिळत. म्हणजे एक प्रकारचं बघा तुम्हाला भाजप किंमत देत नाही हा प्रचार त्यांनी सुरू केलाय, त्याचाही परिणाम होतोच. अजितदादांवर तर खूप होतो, पण अजितदादांचं मुळातच क्षमता नाही आहे, त्यामुळे ते फार हट्टीपणा करू शकत नाही. पण यांच्याकडे आहेत ना, आलेत ना सोडून खासदार, त्यांना तर तिकीट नको ना द्यायला. आता त्याच्यामध्ये स्थिती अशी आहे, खरं खरं सांगायचं आपल्याला, बोलायचं नाही, खोटं नाही बोलायचं आपल्याला. तर अमित शहाने त्यांना असं सांगितलेलं आहे की ज्या खासदारांना तिकीट द्या तुम्ही असं म्हणताय त्या 13 खासदारांपैकी किमान 5च खासदार या लायकीचे आहेत की ते पुन्हा निवडून येतील. 8 खासदार असे आहेत 13पैकी की जे जर पुन्हा उभे राहिले तुमच्या तिकिटावर किंवा तुमच्या चिन्हावर तर निवडूनच नाही येणार. मग हे 8 जे गमावणार ते तुम्ही नाही गमावणार, हे भारतीय जनता पक्ष गमावणार. कारण तिथे जर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल आणि चिन्ह जर कमळ असेल तर निवडून येतील, तुमचा नाही येणार, तुमचा म्हणून नाही येणार. तेच अजितदादांबाबत झालंय. अजितदादांनी ते सांगतायत तुमचे 2 पेक्षा जास्त उमेदवार निवडून येऊ शकत नाहीयेत.
कशाकरता तुम्ही जास्तीच्या जागा मागताय? अहंकाराकरता, प्रतिष्ठेकरता, विरोधकांनी हिणवू नये म्हणून. आपलं टार्गेट काय आहे? मोदींना 45 जागा देणं. ते जर तुम्हाला जागा दिलेल्या जागा हारणार असू आपण तर का द्यायच्या? आमच्याकडे सर्वे आहे, त्याच्यावर यांचं म्हणणं असं की तुमचे सर्वे तुम्हीच तुमच्या पक्षातर्फे केले, त्याच्या भरोशाने आम्ही आमचं तिकीट वाटप कसं? मुद्दा आहे, मुद्दा आहे. पण गंमत अशी की शहा आणि मोदी आणि फडणवीस देखील जर शिवसेना आणि अजितदादांचा उमेदवार निवडून येण्याची गॅरंटी असेल तर त्याला द्यायला तयार आहेत, तयार आहेत. त्यांचं म्हणणं असं, तुम्ही मोदी की गॅरंटी आम्ही देतो की मोदींच्या याच्यावर येतील, पण तुम्ही गॅरंटी देता का की तुम्हाला म्हणून तुमच्या चिन्हावर उभं केलं तर हे निवडून येतील याची गॅरंटी आहे का? उद्या तुम्ही नंतर म्हणाल की ते असं झालं आणि तसं झालं आणि मग हारले. आणि आमची ताकद 45 वरून खाडकन 35 पर्यंत खाली येऊ शकते. 13, 14, 15 जागा समोरच्यांच्या येऊ शकतात, काँग्रेसच्या तर येऊ शकतात जास्त. तर मग दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही तुमचे उमेदवार आमच्या चिन्हावर लढू द्या, जे तुम्हाला आता असं वाटतं की नाही मग आमचं अस्तित्व काय राहिलं, त्यामुळे तुम्ही त्यालाही तयार नाही, आमच्या चिन्हावर उभे राहा. मग थोडं बदलाबदल करावी लागेल, तुमचेच उमेदवार सगळे आम्ही घेऊ शकतच नाही, सगळ्यांना तिकीटं दिली तर वाट लागणार आहे, त्यामुळे देत नसत. अहो ते भारतीय जनता पक्षाच्या जवळजवळ 1/3 आमदार खासदारांना तिकीट देत नाहीयेत. कोण? भारतीय जनता पक्ष. ही बातमी आलेली आहे, म्हणजे हे काय मी नवीन सांगतोय असं नाही, एक माझी स्पेसिफिक माहिती आहे की 1/3 खासदारांना तिकीटं नाहीत भारतीय जनता पक्षाचे जे काय आहेत त्याच्यामध्ये नाही, 1/3 लोकांना तिकीटं नाही आहेत परत. आणि अनेक आमदारांना आणि यांना खासदारकीला उभं करतायत. आता त्याच्यामध्ये मला जी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करतोय, ती अशी आहे की त्यांचं म्हणणं असं की लोकसभा तुमचा विषयच नाही. शहा असं बोलले शिंदे आणि अजितदादांना की लोकसभा तुमचा विषय नाही, तुमचे लोक तिथे येऊन एखादा त्यातला मंत्री होईल, बाकी हातच वर करणार आहेत, पण ते निवडून येण्याची गॅरंटी नाही. याउलट आमची निवडून येण्याची गॅरंटी, आम्ही विधानसभेला तुम्हाला झुकतो माप देतो, विधानसभेला आम्ही तुम्हाला चांगल्यापैकी जागा देऊ. आता चांगल्यापैकी म्हणजे किती, त्याचा खुलासा मागितला शिंदेनी की ठीक आहे आम्ही लोकसभेला त्याग करतो, विधानसभेला किती देणार? तर त्याच्यामध्ये परत 288 जागा आहेत. भारतीय जनता पक्षाला साधारणतः 160 जागा लढवायची.
ते जेव्हा 160 जागा लढवायच्या आहेत आणि त्याच्यावर ते हटणार. बघा, हे आज बोलतोय याला महत्व आहे, उद्या सगळे बोलतील तेव्हा मी बोलणार. त्यांचे 160 जागांचं टार्गेट आहे की 160 लढवायच्या, म्हणजे आपल्याच बळावर कदाचित 130, 135, 140, 145 मेजॉरिटीच आहे, मिळू शकते. इतक्या जागा आपणच लढवायच्या की आपल्या बळावर सुद्धा मेजॉरिटी मिळाली पाहिजे. गरज पडली तर 2-5 इकडले तिकडले. म्हणजे अजितदादा आणि एकनाथजींची सुद्धा गरज पडता कामा नये, इतक्या जागा आपण लढवून जिंकल्या पाहिजेत. हे प्लॅनिंग आहे. म्हणजे जर 160 यांनी लढवलंय तर 260 मध्ये 100 होतात, वरचे 22, एवढेच जागा यांनी लढवायच्या दोघांनी मिळून. म्हणजे 50-50, 60-60, यांचे तर 40-40 आमदार आहेत दोघांचे. जर 50च जागा किंवा 60च जागा यांना मिळाल्या लढवायला तर त्याच्यामध्ये यांचे 40 येणार कसे? आणि ते परत 40मध्ये परत यावेळेला जशी चाळणी लावली भाजपनी की नाही नाही हे तुमचं येणारच नाही आहे ना, यादी आहे शिंदेकडे आणि अजितदादांकडे यादी आहे की त्यांचे कोणते खासदार 100% पडणार असं भाजपचं मत आहे. आणि तिथे ते तिकीटं द्यायला म्हणजे शिंदे गटालाच द्यायला तयार नाहीत, त्यातून द्यायची असेल तर चॉईस आमचा उमेदवाराचा, मग इथपर्यंत आहे. आता शिंदे गटाचे प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, त्यांना नाही दिलं तर बेअब्रू, मग आमदार विचलित होणार. सरकार पडत नाही कारण आता 200च्या पुढे आहेत ते सगळे, त्यामुळे सरकार नाही पडत. पण पुढल्या निवडणुकीच्या आधी, विधानसभेच्या आधी मोठ्या प्रमाणावर ठाकरे गटात, शरद पवार गटात, काँग्रेसमध्ये जर लोक धाडधाड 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 जायला लागले तर डिमोरलाइज होतील ना हे तीन पक्ष. महायुती जी आहे ती डिमोरलाइज होईल. त्यामुळे काय म्हणतात त्याला, इकडे आड तर तिकडे विहीर, असा प्रॉब्लेम यांचाही झालाय. त्यांनाही कळतंय बरं का, असं नाही की एकनाथ शिंदे आणि अजितदादांना कळत नाही, त्यांनाही कळतंय की आपले उमेदवार नाही टिकणार. आता मुंबईमध्ये शिंदे गटाचा उमेदवार जर उभा राहिला कुठे तर सांगा मला कोणती जागा अशी आहे की शिंदे गट सांगू शकतो येस डन जिंकली? नाही नाही, एक पण नाही. अजितदादा कोणती जागा सांगू शकतात अशी येस डन जिंकली? बारामतीमध्ये पराभव नक्की आहे अजितदादांच्या पत्नीचा, बाकीचं काय सांगता येत नाही, नाही का? तर आता गोची अशी झालेली आहे की अजितदादा आणि एकनाथ शिंदेना कळतंय की आपले उमेदवार निवडून येणार नाही, पण उमेदवारी तर द्या आम्हाला. त्याला पर्याय ते सांगतायत मग ह्याच्यावर लढा, चिन्हावर. तर त्याच्यातही त्यांचा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असा होतोय की बाबा म्हणजे आम्ही आमचं चिन्हच सोडलं तर मग एवढं चिन्ह आम्ही मिळवलं, नाव मिळवलं, त्याचा उपयोग काय झाला? म्हणजे आमची आमची ताकदच नाही, भाजपचंच आम्ही बांडगुळ आहोत.
असं चित्र उभं राहील. मग आमचा पक्ष म्हणून आमचं अस्तित्व काय राहिलं? हा त्यांच्या पुढलाही प्रश्न आहे, तो लोक विचारणार ना त्यांना, विरोधक विचारणार. त्यामुळे तिकडे त्यांची गोची आहे, यांची गोची आहे. त्यामुळे असून अडचण नसून खोळंबा असा जो मी सुरुवात केली ते खरंच आहे चित्र आता. याच्यातून मार्ग काय काढतील याच्यावर मला असं वाटतं की शेवटी शिंदे आणि अजितदादा गटाला ते सक्ती करतील की उमेदवारांचा चॉईस देखील तुमच्या पक्षातल्या देखील आमच्या सर्वेनुसार करा आणि दुसरी गोष्ट आमचंच चिन्ह घेऊन तुम्ही निवडणूक लढा. अखेरपर्यंत नाही नाही म्हणत शेवटच्या क्षणाला कदाचित अजितदादा आणि हे मान्य करतील. ते म्हणतील विधानसभा हा वेगळा विषय, आपलं लक्ष विधानसभा आहे, लोकसभा नाही आहे. आणि लोकसभेमध्ये एक दोन जे मंत्री होणार आहेत ते परत आता काय कसं बोलायचं, अजितदादा गटातून मंत्री कोण होणार आहेत? राज्यसभेवर गेलेले प्रफुल्ल पटेल, ते तर लोकसभेला पण उभं राहायची भाषा करतात. आणि शिवसेना शिंदे गटातून कोण होणार आहे? एक तर नाव नक्की आहे, मिलिंद देवरा. तो कसला शिंदे गटाचा आहे? तो स्वतःच आहे. प्रफुल्ल पटेल स्वतःचे आहेत. म्हणजे हे दोन जे जाणार यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचा असा काहीच संबंध नाही, नाही का? पूर्वी जसे राज्यसभेवर बाळासाहेब खासदार पाठवायचे उद्योगपतींना, उद्योगपतींचा संबंध फक्त बाळासाहेबांच्या देण्याघेण्याशी असायचा. पुढे एकदा तिकडे गेल्यावर ते तर आम्ही शिवसेनेचे नाही म्हणून लिहून दिलेलं आहे त्या याने, वोडाफोन व्हिडिओकॉनवाल्याने, धूत ना तो तो म्हणाला मी शिवसेनेचा पण नाही, मी अपक्ष. इतकं झालेलं आहे. त्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे तो विधानसभेला अडचणीचा ठरेल कदाचित. आणि आत्ताच खूप उलथापालथ होईल असं. आता आज तो शेळके शरद पवार गटात गेला अजितदादांचा. अजितदादांचा राईट हँड होता तो, हे पण नाही ना, वायकर पण राईट हँड. आता हल्ली उजवे डावे हातच पहिले सगळ्यात कटायला लागले, है की नाही? तर भारतीय जनता पक्ष तोडगा काढेल याच्यातून, पण तो तोडगा शिंदे आणि अजितदादा गटाला अपमानास्पद असेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.